हे आहे बार्ली मिलेट्स. अर्थातच डाएट फूड म्हणून हे प्रसिद्ध आहे. त्याचीच आज आपण मॅजिकल रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी बार्ले हे धान्य किंवा मिलेट आपण 1 ते 1.5 तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ पण पाण्यात भिजवून ठेवू शकतो व त्याच्यानंतर ते अशा पद्धतीने हो. अशा रीतीने बार्ले आपण स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने धुवून 1 ते 1.5 तास पाण्यात भिजत घातले आहे. अशा रीतीने भिजलेले मिलेट्स हे शिजायला पण सोपे जाते व शिवाय पचायला पण हलके असते. आता ते कुकरला आपण 2-3 शिट्ट्या व थोडंसं गरम मंद आचेवर एक 5 मिनटं शिजवून घ्यावे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, shilpa's magical food secretमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक मॅजिकल रेसिपी, तिचं नाव आहे barley ragi magic. Barley ही अशा पद्धतीने शिजवून घ्यायची आहे की जेणेकरून तिचा गाळ झाला पाहिजे, ती दाताखाली कडक स्वरूपात लागायला नको. रीतीने आपण इथे वेगवेगळ्या भाज्या या सारख्या प्रमाणात बारीक चिरून घेतल्या आहे की जेणेकरून त्या एक जीव होऊन एक साथ सगळ्या शिजतील. त्यामध्ये आहे मटार, श्रावण घेवडा, तोंडली, टमॅटो, गाजर, 3 प्रकारच्या शिमला मिरची, पिवळा, हिरवी आणि लाल, आणि फ्लॉवर, आपली साधी फ्लॉवर. त्याच्यात तुम्ही दुसऱ्या प्रकारची जी वेगळी फ्लॉवर येते जी आपल्याकडे पिकत नाही ती पण वापरू शकतात. शिवाय या व्यतिरिक्त कोथिंबीर, जांभळा कोबी, बटाटा, साधा कोबी, नंतर कांदा आणि मटार या सगळ्याचा वापर आपण करणार आहोत. अशा रीतीने पाणी घालून 1 ते 2 मिनटं ही भाजी तशीच ठेवावी. त्यात थोडेसे मीठ व हळद घालून ती स्वच्छ धुवून घ्यावी, जेणेकरून त्याचे निर्जंतुकीकरण होऊन भाज्या स्वच्छ होतील व ताज्या बनतील. त्यासाठी आता पॅनमध्ये भाज्या फ्राय करता येईल किंवा कांदा फ्राय करता येईल इतकेच तेल घ्यावे की जेणेकरून तेलाचा अतिरिक्त वापर न होता ही डाएट रेसिपी म्हणून खाता येईल. आता आपण जिऱ्याची फोडणी देऊया. जिरं चांगलं तडतडल्यानंतर त्यात अर्थातच कांदा आणि थोडंसं कोथिंबीर.
थोडासा हिंग घालून छानपैकी फ्राय करून घ्यावे. फ्राय करताना त्यात मीठ घालावे. आता अशा पद्धतीने सर्व भाज्या त्याच्यात घालाव्या परतण्यासाठी आणि आलं लसूण पेस्ट, मीठ घातलेलंच आहे आपण आधी, हळद, कांदा लसूण मसाला, नंतर गरम मसाला, संडे स्पेशल मसाला इत्यादी मसाले चवीनुसार आवडीनुसार प्रमाणात घालावे व लाल तिखट तर नक्कीच घालावे, त्याच्याने चव येणार आहे. आणि हे सर्व प्रमाण आपल्या स्वतःच्या आवडीनुसार ठरवावे आणि भाज्या अर्ध्या कच्च्या पक्क्या फ्राय कराव्यात. अशा रीतीने आपण सर्व मसाले याच्यात घालून भाज्या आता फक्त 2 ते 3 सेकंद छानपैकी फ्राय करून घेणार आहोत व नंतर त्यात शिजलेले बार्ले घालणार आहोत. अशा रीतीने आपण सर्व भाज्या अर्ध्या कच्च्या पक्क्या फ्राय करून घेतल्या आहेत. आता आपण त्याच्यात बार्ले घालणार आहोत. अशा पद्धतीने त्याच्यात बार्ले मिलेट्स घालून ते व्यवस्थित 3 ते 4 मिनिटे मंद आचेवर फ्राय करावे व त्याचा उपमा तयार करावा. 2 टेबलस्पून भिजवलेल्या बार्लेमध्ये कमीत कमी 5 ते 6 जणांचा नाश्ता एकदम आरामशीर तयार होतो. त्यासाठी बार्लेला रात्रभर जरी भिजवलं तरी खूपच छान उत्तम सकाळी शिजायला ते सोपे होते किंवा कमीत कमी 2 ते 3 घंटे तरी व्यवस्थित भिजू द्यावे किंवा नाहीतर मग कुकरला जास्त शिट्ट्या काढून मंद आचेवर 10 ते 15 मिनिटं शिजून घ्यावे, तरी पण ते शिजतात आणि अतिशय पौष्टिक आणि उत्तम रेसिपी होते ही. रागीपासून आता आपल्याला कढी बनवायची आहे. त्यासाठी आपण अर्धा ग्लास ताक घेतलेले आहे. ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती आंबट किंवा गोड हवे आहेत. आणि बाकीची प्रोसिजर आपण कढीसारखी करणार आहोत. याच्यात 1 टेबलस्पून रागीचे सत्व घालणार आहोत आणि छानपैकी गुठळ्या मोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण रागी सत्व घेतले आहे व त्याच्या आता गुठळ्या मोडणार आहोत व ताकात एकजीव करणार आहोत की जेणेकरून कढी आपली व्यवस्थित व्हावी. व कढीला ज्याप्रमाणे आपण फोडणी देतो ना, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, तशीच फोडणी आता आपण ह्या कढीला देणार आहोत. आणि यापासनं म्हणजेच अर्थात रागी सत्वापासनं आपण पौष्टिक अशी कढी तयार करणार आहोत. ही माझी स्वतःची इनोव्हेटिव्ह रेसिपी आहे. ही मी स्वतः बनवलेली आहे आणि शिवाय मला ही रेसिपी बनवल्यानंतर भरपूर बक्षिसे पण मिळालेली आहे. ही मी कॉम्पिटिशनमध्ये रेसिपी बनवलेली आहे, हेल्दी आणि डिलिशियस.
अशा रीतीने कढीसाठी आपण तेल किंवा तुपाची फोडणी तयार केली आहे किंवा तेल किंवा तूप तापवलेले आहे. त्यात जिरं मोहरी घातले आहे. ते छानपैकी तडतडले पाहिजे. नंतर आपण हिंग, धने जिरे पूड घातली आहे. नंतर त्यात कढीपत्ता व हिरव्या मिरच्या घालायच्या. छानपैकी फ्राय झालं पाहिजे ते. आता त्याच्यात किंचित हळद घालून आपण रागीचं ताक त्यात घालणार आहोत. अशा रीतीने याच्यात आता मीठ आणि चवीनुसार साखर घालून कढीला उकळी न येता मंद आचेवर तयार करावी. अशा रीतीने ही कढी आपण मंद आचेवर तयार करावी. त्यात साखरेच्या ऐवजी गूळ पण घातले तरी चालू शकते. अर्थातच ते पौष्टिकच आहे. आणि शिवाय ही कढी लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी पचायला हलकी व सोपी आणि पौष्टिक आहे. आजारपणात प्रत्येक पेशंटला पण ही कढी आपण तोंडाला चव येण्यासाठी देऊ शकतो. तसेच मुगाच्या खिचडीबरोबर अतिशय उत्तम. तसेच मधल्या वेळात पेय म्हणून पण आपण ते पिऊ शकतो. अर्थात ती थंड पण चांगली लागते व गरम गरम पण थंडीच्या दिवसात पौष्टिक आहेत. तर तयार आहे आपली रागीची कढी.